Shri Yallamadevi यात्रेनिमित्त शित्तूर नगरीत येणाऱ्या सर्व भाविक भक्तांचे सहर्ष स्वागत. शुभेच्छुक मिरज पूर्व भागातील आपल्या हक्काचे आपले गंगाटेक, गंगाटेक रेस्ट्रो बेळंकी. आमची वैशिष्ट्ये: सर्व कार्यक्रमासाठी हॉल, कॅपॅसिटी 250 ते 300 व्यक्तींपर्यंत, फोर व्हीलर, टू व्हीलरसाठी प्रशस्त पार्किंग व्यवस्था, रंगविरहित उत्तम जेवण, ॲडव्हान्स पार्टी बुकिंगवर सवलत, उत्तम शाकाहारी व मांसाहारी जेवण. प्रोपायटर दौलत कोरे, 9529966161 आणि 7205292999. तर मग एक वेळ अवश्य भेट द्या गंगाटेक रेस्टो बेळंकी. लवकरच दुसरी शाखा आणि लॉजिंग व्यवस्था आपल्या सेवेत.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
आटपाडीच्या जुन्या तहसीलदार निवास इमारतीला आग. फायर ब्रिगेडच्या मदतीने आग विझवण्यात यश, अनर्थ टळला. आटपाडी शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी जुनी तहसीलदार निवासाची इमारत आहे. या इमारतीमधून धूर येत असताना आज रविवारी दुपारी 2 वाजता काही नागरिकांनी पाहिलं. तात्काळ त्यांनी आटपाडीचे तलाठी यांच्याशी संपर्क केल्यानंतर तलाठी यांनी अग्निशामक दलास पाचारण केले व सदर आगवरती नियंत्रण मिळवलं. सदरची इमारत ही जुनी असल्याने मोकळीच आहे, त्यामुळे जरी आग लागली असली तरी नुकसान झालं नाही. परंतु सदरची आग मोठ्या प्रमाणात पसरली असती तर आजूबाजूला असलेल्या लोकवस्तीमध्ये त्याचा परिणाम जाणवला असता. परंतु वेळेत अग्निशामक दलाच्या जवानांनी मोर्चा सांभाळून आग आटोक्यात आणल्याने मोठी दुर्घटना सध्या तरी टळलेली आहे.